नमस्ते, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी प्रशांत आणि स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. 2025चा हा पहिला ब्लॉग माझा राहणार आहे आणि आज मी जाणार आहे एका लग्नामध्ये. एका मित्राचं लग्न आहे आणि दुसऱ्या मित्राकडून कॅमेरा आणला आहे आणि अशा प्रकारे आपण शूट करायला जाणार आहे. बघू कसा आजचा व्हिडिओ होतो, आजचा ब्लॉग होतो, तसेच लग्नाचा शूट कसं होतं ते आपण बघूयात. बनून राहा व्हिडिओमध्ये.
मला पण एक दिवस
यार मैं इतना सुंदर क्यों हूँ?
सो गाईज, हा राहिला कॅमेरा आणि याच कॅमेऱ्याने आजचा आपला शूट होणार आहे, वेडिंग शूट. तर चला तुम्हाला निकॉनची बॅग दाखवतो काय काय आहे या बॅगमध्ये. तर त्याचा ॲडॅप्टर आहे चार्जिंगचा, फ्लॅशचा ॲडॅप्टर आहे चार्जिंगचा आणि त्याच्यानंतर ही एक लेन्स आहे फोटोग्राफीची. या मेमरी कार्ड याच्यामध्ये ठेवल्यात, हे बघा एवढ्या 64 GB वगैरे वगैरे. हे अजून ही केबल आहे चार्जिंग केबल. जो लुमिक्सचा एक कॅमेरा आहे यो यो यो. ओके, या सिंगला ठेवला. ही राहिली फ्लॅश, ही राहिली महागडी फ्लॅश. हिला आपण यूज करणार नाही मिळत. दिवसाचे कोण यूज करते यार फ्लॅश, तरी पण माझ्यावर लागेलच ती फ्लॅश.
माँ मुझे काला क्यों बनाया?
एवढा सामान आहे याच्यात, तर जवळपास 1.5 लाखाचा सामान आहे. मित्राने माझ्या भरोश्यावर दिला आहे. Thank you यार मित्रा. माझ्यासोबत आहे दोन मित्र आहेत माझ्यासोबत आणि एक तर माझ्यासोबत नेहमी राहतो एनी टाईम, पण दुसरा मित्र तुम्हाला दाखवतो, एकदम जबरदस्त तयारी केली त्यांनी. युवक सचिन <laughs> हो राहिला सचिन, हँडसम बॉय आमच्यातला सचिन भाऊ. एकदम मस्त तयारी केली आज त्यांनी बघा, एकदम इन बिन करून फार दिवसातून इन केले. टिकला पण लावलाय सज्जन वाटायला. बाकी याचे भोलेपणावर जाऊ नका. अरे घेर गाडी पुढे जाते ना बस, सोपतो का नाही गाडीवर. ही आहे ग्लॅमर गाडी ना, सचिन बरोबर एकदम परफेक्ट सूट होतं. भारी भारी एकदम भारी. आता आम्ही आलोय ना खानिवलीत काय करायला, ते त्याला शर्ट घ्यायला, घालायला शर्ट नाही तर आता वेलेवर शर्ट घ्यायला आलो इथं दुकानात. हो जितू भाई, शेट माणूस ना.
शर्ट नाही, एकच शर्ट आहे 200 वाला.
बाकी आपला आउटफिट बघा एकदा चेक करा इथं. हो काय
तिथे भेटायला पाहिजे.
कधीपासून प्लॅनिंग हे बघ असं आहे. ओके, त्यांनी घातलेले असं.
मग ते कपड्याचं दुकान आहे ना हे बरं रे.
कपडे माझ्या दुकानात फोटो, माझ्या फोटो घेऊन जा, कुठे नाही भेटणार तुला असं ना.
चला दुसरा बघ पसंत असेल.
भेटेल.
वेल गाईज, आपल्याला ना एक युट्यूबर मित्र भेटलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो युट्यूबर मित्र. हो बघा, तर आपले उजेडात आहे, आपले दोघं पण सारखं का. अजय मिरका, ते तुझ्या चॅनलचं नाव सांग.
माझ्या चॅनलचं नाव आहे जगन मिरका म्युझिक.
ओके, तर यूट्यूबवर जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा.
माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल शेअर करा.
ओके, तर आपण आता घेऊयात शर्ट.
शर्ट तो आहे ना.
वा, तोच भेटला, कलर वेगळा आहे काय? ओके, तर आपल्या सेकंड दुकानात तोच पॅटर्न भेटला.
आता तुम्ही फेमस कलेक्शन शॉपमध्ये ठाण्यातले.
फेमस.
खानिवलीमध्ये हे भाऊ आहेत फेमस कलेक्शन शॉपमध्ये आणि आपल्याला हा जो पाहिजे होता तसा पॅटर्न भेटला आहे शर्टचा. बरोबर दिसतो का ह्यो? बरोबर दिसतो का?
काय शर्ट घेऊ, काय शर्ट घेऊ,
हां वेल गाईज, जो बरोबर दिसतो सो त्याच्यामुळं
काय घेऊ,
तो ओके नाही करणार, पण आम्ही दोघेजण, आमच्या दोघांचं मत जास्त आहे ना. ओके
घेऊ मग
ओके ओके.
शर्टिंग नाही करायचं, सुसाट ठेवायचा.
कसा
तर आपण चाललोय आता लग्नाच्या दिशेने. ह्यो रस्ता इकडून तिकडे वाजायला लागला एकदम जोरजोरात. काय रे
मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया.
बाटली कोणती ना, ग्लासामध्ये थंडा कोणता, कलर वेगळा होता. आपले पहिलं जेवण करू ना, जेवणाच्या तिकडं. चलो फायनली आपण पोचलोय. ह्या राहिला लग्न आपला, त्याच्यात आपल्याला शूट करायचं आहे. कोणाच्या बाजून आहेस? मी दोन्ही बाजून. दोन्ही बाजून. आज आपल्याला ना बहुतेक पोरं आपल्याला ओळखीची भेटतील. चला आपल्या शूटिंगला स्टार्ट करू. आपल्याला फॅन भेटलेला आहे, मोठा फॅन आपला.
नहीं, मैं नहीं मानता.
आपला हा कंपनीतला मित्र. Welcome भावा, welcome welcome. हाय कर एकदा. हाय. कन्वेश मडवी आणि मी प्रशांत मडवी. चला मडवी मडवी भेटलं त्या लग्नामध्ये. आता नाचायचं तर नाही मिळलं, पण आता नवऱ्याला आणायला चाललोय. तिकडं भटजीनी 3-4 वेळा आवाज दिला असेल, नवऱ्या मुलाला घेऊन या. नवरा मुलगा अजून दिसत नाही. आता येईल, चला आता येईल.
मृगनैनिया हाक दे मला, मृगनैनिया हाक दे मला, रोज मी उभा त्या वाटला.
हे इकडं बघ. तू काय बघतो? तुला पण असं
आपला पण एक दिवस होणार आहे. आता बघून घेतो.
तुझा.
नाही माझा.
खाने के लिए आप लोगों को अनाज मिलता रहेगा।
इन लोगों से कागज पर इनके अंगूठों के निशान ले लूं ठाकुर?
अभी नहीं, पहले इन लोगों को हराम की खाने की आदत पड़ने दो, उसके बाद।
वेल गाईज, हा राहिला कॅमेरा आणि याला आपण लेन्स चेंज केले फोटोग्राफीची. ओके, सो आपण वेडिंगमध्ये व्हिडिओ शूट घेतला, बट कॅमेराचा असं असतं आहे जास्त काळ बॅटरी टिकत नाही आणि ह्या कॅमेराला 2 बॅटरी आहेत, बट एक बॅटरी त्याची डिस्चार्ज झालेली, ती परत चार्ज होतच नाही. सो त्याच्यामुळं ना एक बॅटरीवरच काम चालवलं, जेवढे व्हिडिओ निघले तेवढे काढले, त्यानंतर कॅमेरा झोपला असतो, त्याच्यामुळं आलो रिटर्न आणि आता परत चार्ज करून आता मी फोटो काढतो आहे थोडे आणि मग मित्राचा कॅमेरा आहे त्याला नेऊन देऊ. I hope की हा तुम्हाला ब्लॉग आवडेल आणि या ब्लॉगमार्फत आपल्या मित्राला हॅप्पी मॅरिड लाईफ.